तर आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता पीक विम्याची रक्कम वितरित करण्याचा निर्णय शासनाने घेण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचा अपडेट आपल्याला समोर मांडलेला आहे. ती घोषणा करण्यात आलेली आहे. रुपये आपल्याला 138 कोटी रुपये नुकसान भरपाई म्हणून तसंच पीक विम्याची रक्कम ही वितरित करण्यात येणार आहे. अत्यंत महत्त्वाचा आनंदाचा अपडेट असणार आहे. जिल्ह्यानुसार यादीच प्रकाशित झालेली आहे. पूर्ण अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला पटापट सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येणार आणि तुम्ही फुल वॉच करू शकणार. शेतकरी बांधवांनो, सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम 138 कोटी रुपये नुकसान भरपाई म्हणून म्हणून मिळणार असून आता संदर्भात सविस्तर माहिती या ठिकाणी आज आपण जाणून घेणार आहोत. सांगली जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षी पर्जन्यमान कमी झाले होते, त्यामुळे खरीप हंगामाला फटका बसला होता. त्यासाठी पंतप्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत जिल्ह्यातील 3,39,000 शेतकऱ्यांना 138 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मिळाली आहे. संबंधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर वर्गही करण्यात आली आहे. गेल्या 4 वर्षात ही सर्वाधिक नुकसान भरपाई आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना खरीप हंगामात पेरणीसाठी मोठा दिलासा सुद्धा मिळालेला आहे. शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी विविध संकटांना सामोरे जावे लागते. त्यासाठी पीक विमा योजना सुरू करण्यात आली आहे. त्यामध्ये अतिवृष्टी, दुष्काळ, गारपीट, पावसातील खंड आणि ढगफुटी, चक्रीवादळ आणि अशा इतर कारणामुळे पिकांचे नुकसान झाल्यास विमा उतरवलेल्या पिकांसाठी देण्यात येते. यापूर्वी शेतकऱ्यांना ठराविक रक्कम भरावी लागते, तर राज्य आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून बाकीचा थर भार उचलत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना हे एक महत्त्वाचं अपडेट असणार आहे. शेतकऱ्यांना 4 वर्षातील सर्वाधिक नुकसान भरपाई जिल्ह्यातील मागील काही वर्षापासून पीक विमा योजना राबवण्यात आहे. त्यामध्ये 2023मध्ये खरीप हंगामातील पिकांच्या नुकसान भरपाईपोटी मिळणारी रक्कम सर्वाधिक ठरलेली आहे. सन 2020-21 या वर्षात 1002 शेतकऱ्यांच्या खात्यावरती 33 लाख रुपये मिळाले. 2021-22 या वर्षात 1777 शेतकऱ्यांना 1 कोटी 4 लाख रुपये सुद्धा मिळाले होते. तर 2023-24, 23-22 या वर्षात 2233 शेतकऱ्यांना 2 कोटी 24 लाख रुपये सुद्धा नुकसान भरपाई मिळाली होती. तर 2023च्या खरीप हंगामातील 3,77,000 शेतकरी विमाधारक होते. त्यातील 3,39,000 शेतकऱ्यांना 138 कोटी रुपये मिळणार आहे. बांधवांनो, या व्यतिरिक्त नुकसान भरपाईबद्दल किंवा पीक विम्याबद्दल नवीन काही जर अपडेट आली, नक्कीच तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करू. हा व्हिडिओ आता इथेच थांबवते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जितकं तितकं शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून तुम्हाला सगळे अपडेट मिळणार. तर भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.